थोड़ा थोड़ा जत डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक संपन्न वृक्षारोपण व नूतन पदाधिकाऱ्यांची निवडचे पत्र राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते देण्यात आले एम एस मराठी न्यूज नेटवर्क मुख्य संपादक महम्मद शेख दिनांक पंधरा जत येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची महत्वाची बैठक आज उत्साहात पार पडली यावेळी वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला तसेच संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्याची निवड राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला बैठकीच्या प्रारंभी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने वृक्षारोपण करण्यात आले यानंतर झालेल्या बैठकीत संघटनेच्या विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला पत्रकारांसमोरील आव्हाने स्थानिक प्रश्नांवरील माध्यमांची भूमिका तसेच कार्य करण्यासाठी संघटनेच्या पुढील कार्ययोजनेबाबत सखोल चर्चा झाली या बैठकीदरम्यान नव्या नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून मनोहर पवार व तालुकाध्यक्ष म्हणून प्रकाश करगणेकर पदाधिकाऱ्यांची निवड होऊन त्यांना नियुक्ती पत्र देण्यात आली राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी नवीन पदाधिकाऱ्याचे अभिनंदन करत पत्रकारितेतील जबाबदारी बाबत मार्गदर्शन केले या कार्यक्रमास जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पत्रकार उपस्थित होते यावेळी संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जप्त निष्पक्ष व निर्भीड पत्रकारिता करण्याचा निर्धार करण्यात आला कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केले होते शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष मनोहर पवार तालुकाध्यक्ष प्रकाश करगणीकर जिल्हा कार्यकारिणीत नजीर चट्टरगी खजिनदारपदी भागवत काटकर अमोल कुलकर्णी विश्वनाथ तळसंगी प्रमोद मेटकरी संपर्क प्रमुख विठ्ठल हेगडे के अजित कुमार महमंद शेख अजित संदी गोविंद निकम संतोष गुनकी तानाजी कदम संपर्क प्रमुख संजय कोटगोड प्रभाकर गायकवाड मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील डॉक्टर शफीक इनामदार बंडू शेख याच्या सह आदींनी मिळून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमास आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले आयोजित करण्यात आलेले आहे या बैठकीसाठी प्रदेश उपाध्यक्ष माननीय सतीश सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत पहिल्यांदा मी त्यांचं जत तालुका पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करतो आजच्या कार्यक्रमामध्ये खास करून ज्येष्ठ पत्रकार माननीय नजीरबाई चक्करगी माननीय प्रकाश साहेब आता नाव मी घेत नाही सर्व ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन या संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आणि संघटनेचं कामकाज आपण सुरू केलं होतं परवा सुद्धा आपण संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रम घेतला अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतला काही सामाजिक कार्यकर्ते पण उपस्थित होते पत्रकार संघटनेचं जर सांगायला झालं तर गेले तीस ते बत्तीस वर्षे आपण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अनेक उपक्रम घेतलेले आहेत पत्रकार संघटनेच्या वतीनं वेगवेगळे सत्काराचे कार्यक्रम घेतले वेगवेगळे पुरस्कार दिले साऊन साहेब कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं अनेक जे गरजू लोक आहेत पूर्ण गाव बंद होतं त्यावेळा आम्ही छोटे छोटे किट करून प्रत्येकाच्या घरात जाऊन ते साहित्य आपण वाटलं होतं जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांना फार उदगीपर्यंत आपण ते वाटप केलं होतं आणि वेगवेगळे उपक्रम असतील वेगवेगळे सामाजिक कार्य असतील एखाद्या विद्यार्थ्याला जर शाळेमध्ये अॅडमिशन जरी मिळत नसेल तर पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही ते ऍडमिशन मिळवून देण्याचं आपण काम केलेलं आहे अगदी गरीब मुलांना आपण शाळेच्या बॅगा दिलेल्या आहेत गरीब मुलांना आपण पुस्तक दिलेलं आहे गरीब मुलांना आपण बूट दिलेले आहेत इथून पुढे सुद्धा आपण सोळा तारखेला जी शाळा सुरू होणार आहे त्या दिवशी अनेक शाळेत जाऊन आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं त्या विद्यार्थ्यांचं आपण त्या ठिकाणी स्वागत करणार आहे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा पत्रकार संघटनेचा एक सामाजिक बांधिलकी जपत आपण या तालुक्यामध्ये आपण काम करणार आहे साऊन जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे दरवर्षी शंभर पन्नास ते साठ टँकर या तालुक्यामध्ये लागतात पंधरा वर्षापूर्वी आपण माडग्याळ येथे भयानक दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेला टँकर द्या म्हणून एवढ्या बातम्या दिल्या पण टँकर काही प्रशासन दिलं नव्हतं पण प्रकाश केळकर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार संघटनेच्या वतीने वेगळं उपोषण घेतलं आपण दोन दिवस आणि लगेच टँकर गावात आल्यानंतर मग आपण उपोषण त्या ठिकाणी अशा पद्धती सुद्धा आपण कार्यक्रम या तालुक्यामध्ये घेतलेले आहेत जत तालुक्याचा कायमस्प का विकास व्हावा यासाठी इथली पत्रकार सगळे जागृत आहेत पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आवाज उठल्यानंतर आज म्हैसाळचा आपण बघतोय जवळजवळ तेरा चौदा गावामध्ये पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि पासष्ट गावामध्ये पाणी आलेलं नाही त्यासाठी सुद्धा पत्रकार संघटनेचा लढा एका ठिकाणी सुरू आहे त्यानंतर दोन हजार साधारण चार पाच साली हे आम्ही जप्पालगी ते तीन चार पत्रकार आपण राज्यपाल भेटायला गेलो त्यावेळेला प्रकाश साहेब होते बाकीचे पण पत्रकार होते आपण त्यावेळेला त्यांना गडूळ पाणी कशा पद्धतीने टँकरच्या माध्यमातून दिलं जाते ते बाटलीवर पाणी सुद्धा आपण राज्यपालला त्या ठिकाणी आपण दाखवलं होतं त्यानंतर काही आमच्या पत्रकारांनी कडबा सुद्धा आपण घेऊन गेलो जे अशी जे निखडा जो कडबा दिला जातो जनावरांना तो सुद्धा चारा छेणीच्या माध्यमातून दिला जाणारा कडबा आपण त्या राज्यपालांना दाखवला होता अशा पद्धतीचं काम आपण या तालुक्यामध्ये केलेलं आहे इथून पुढंसुद्धा डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये राबवणार आहे जे समाजामध्ये चांगलं कार्य करतात त्यांच्या पाठीशी ही पत्रकार संघटना कायम कायमस्वरूपी राहते जत तालुक्याचा विकास झाला पाहिजे जत तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आलं पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये हा तालुका पुन्हा एकदा नंबर वन आला पाहिजे यासाठी सुद्धा या पत्रकार संघटनेचं योगदान इथून पुढच्या काळामध्ये ताजा घडामोडी पाहण्यासाठी एमएस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद